आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त कारंजा उपजिल्हा रुग्णालयाच्या कोविड विभागात मागील एक वर्षापासून कोरोना रुग्णांची सेवा करणाऱ्या महिलांची दखल विदर्भ न्यूजने घेतली आहे. सविस्तर वृत्त असे की कारंजा येथील कोविड उपजिल्हा रुग्णालयाच्या विद्या भुसारे, अलका भुसारे, संध्या राऊत, अर्चना ठाकरे, ऐश्वर्या उमक, प्राजक्ता दुधे, नूतन महाकाळ, अश्विनी कांबळे, दीक्षा ठाकरे, चैताली शिरसाट, विशाखा इंगळे, कोमल साबळे, मयुरी गालट या महिलांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता या सर्व महिला कारंजा तालुक्यातील कोरोना रुग्णांची सेवा अहोरात्र पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून करीत आहे. महिलांच्या या कार्याला विदर्भ न्यूजचा सलाम. तसेच या महिलांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान होणे सुद्धा गरजेचे आहे. शासनाने या कर्तबगार महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी या महिलांचा गौरव करावा अशी मागणी विदर्भ न्यूज आपल्या वृत्तामधून करीत आहे.
प्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही सर्वांचे आभारी आहोत की समाजाने आम्हाला कोविड योद्धा म्हणून जो मान दिला तो खरंच खूप मोलाचा आहे. परंतु एक खंत ही आहे ही वाटते की आम्ही जे युद्ध जिंकलो होतो त्यावर समाजातील काही लोकांनी कोरोनाचे जे शासनाने नियम पाळून घालून दिलेले होते ते पाळले नाही आणि जो कोरोनाचा रुग्णाचा आलेख नोव्हेंबरमध्ये कमी झालेला होता तो फेब्रुवारीपासून खूप झपाट्यानं वाढत वाढत गेला. तेव्हा या महिला दिनानिमित्त आम्ही सावित्रीच्या लेकी सगळ्यांना आवाहन करीत आहोत की कृपया बाहेर जाताना मास्कचा वापर करा, गर्दीत जाऊ नका, स्वतःला जपा, सॅनिटायझरचा वापर करा, शक्य तितक्या लवकर शक शक्य असेल तेव्हाच घरात घराच्या बाहेर पडा. एवढे आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त आवाहन करू शकतो आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
कारंजा येथून विदर्भ न्यूजसाठी अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.